नाशिकच्या एजे फिटनेसचा नुकताच नववा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. असंख्य अशा एजे फिटनेस परिवाराच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते हनुमंतरायाची आरती संपन्न झाली. नुकतेच एजे फिटनेस ग्रुपने नाशिक जिल्ह्यातील सर्वोच्च अशा नाशिक श्री दोन हजार चोवीसचा किताब जिंकून अनेक मानाचे पुरस्कार पटकवले आहेत. मात्र यशाने हरवून जाऊ नका आणि अपयशाने खचून जाऊ नका असे मार्गदर्शन एजे फिटनेसचे संचालक जाधव बंधू यांनी करत सर्वांचे आभार व्यक्त केले. तर उपस्थित मान्यवरांचेही अमोल जाधव, किशोर जाधव यांनी प्रमुख अतिथी महंत गिरिजानंद सरस्वती महाराज, अनंत आखाडा त्र्यंबकेश्वर, अलका भीमराव जाधव, अर्जुन बाळकृष्ण जाधव, गोपाल गायकवाड, माजी सभापती योगेश शेवरे, निवृत्ती इंगोले, डॉक्टर अमोल वाजे, रवी पाटील, जितेंद्र चोरडिया, हेमंत घुगे, रामदास मेदगे, अविनाश पाटील, सुचित पाटील, विशाल महाले, अशोक पारखे, सुदाम बावले, राजू राठोड, अमोल हिवाले, शिवाजी चोथे, मुशीर चौधरी, कलीम खान, नासिम खान आदींसह विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी एजे फिटनेस ग्रुपला भरभरून शुभेच्छा दिल्या. नुकताच पार पडलेला नाशिक जिल्ह्यातील हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या भव्य स्पर्धेत नाशिक श्री दोन हजार चोवीस अंतिम पुरस्कार, मिस नाशिक दोन हजार चोवीस, बेस्ट पोजर किताब दोन हजार चोवीस असे भव्य यश संपादन करत विविध गटांमध्ये अनेक पुरस्कार पटकवत एजे फिटनेस ग्रुपने दमदार कामगिरी दाखवून आपले अव्वल स्थान कायम ठेवले आहे. या अजिंक्यपद स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील तब्बल दीडशे खेळाडूपैकी पासष्ट किलो वजनी गटात नाशिकच्या एजे फिटनेस ग्रुपच्या आकाश दुबे, पंच्याहत्तर किलो वजन गटात गौरव सांगळे एजे फिटनेस नाशिक, पंच्याहत्तर किलो गटात राकेश देवरे एजे फिटनेस सातपूर, पियुष केदारे एजे फिटनेस अंबड, संकेत देवडे एजे फिटनेस सातपूर यांनी नाव कमवले. तर वुमन फिजिक मिस नाशिक दोन हजार चोवीसचा किताब विजेत्या निकिता गायकवाड एजे फिटनेस अंबड यांनी नाव कोरले. तर बेस्ट पोजर किताब विजेता राकेश देवरे एजे फिटनेस सातपूर याने पटकविला. त्याचबरोबर अत्यंत मानाचा व प्रतिष्ठेचा एकविसाव्या नाशिक श्री दोन हजार चोवीसचा अंतिम किताब विजेता एजे फिटनेस ग्रुपचा अजय निसाद याने अव्वल स्थान पटकवले. एक सामान्य घरातील युवक व नाशिक श्रीचा दोन हजार चोवीस विजेता घडविण्याचा यशस्वी कार्य जाधव बंधू यांनी केल्याने हे अमूल्य यशाबद्दल विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी एजे फिटनेस हबचे संचालक किशोर जाधव व अमोल जाधव यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
शहरातील फिटनेस क्षेत्रात उंचात उंच भरारी घेणारं नाव म्हणजेच AJ fitness hub. Nashik Shri सारख्या असंख्य पुरस्कार विजेते अमोल जाधव व किशोर जाधव हे या एजे फिटनेस हबचे संचालक असून तब्बल अठ्ठावन्न यशस्वी बॉडी बिल्डर्स असलेल्या एजे फिटनेस ग्रुप हा नाशिकमधील एकमेव सर्वात मोठा फिटनेस परिवार आहे. नाशिक शहरात एजे फिटनेस हबच्या भव्य अशा चार शाखा असून मुख्य शाखा ही तब्बल सहा हजार स्क्वेअर मीटर अशा प्रशस्त जागेत आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वात जास्त विविध प्रकारच्या अत्याधुनिक साहित्य असलेले हे एकमेव जिम हब असून अत्यंत कमी शुल्कात एजे फिटनेस हब मध्ये बॉडी बिल्डर्स घडवण्याचे सामाजिक कार्य किशोर जाधव व अमोल जाधव बंधू करीत आहेत. लवकरच आपण महाराष्ट्र श्री इंडिया आणि इंटरनॅशनल पर्यंत टप्पा पार करू असा एजे फिटनेस हबचे संचालक किशोर व अमोल जाधव यांचा मानस आहे. समाजामध्ये व्यायामाचा प्रसार व प्रचार करून व्यसनाधीनतेमध्ये अडकलेल्या तरुणांमध्ये आरोग्याविषयी जनजागृती करणे, त्यातूनच एक सामाजिक तरुण घडवणे हा एकमेव उद्देश ठेवून एक सशक्त, निरोगी, बलाढ्य तरुण पिढी घडविण्यासाठी एजे फिटनेसचे प्रमुख संचालक अमोल जाधव, किशोर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अस्मिता जाधव, विशाल जाधव, आकाश डुबे, मनीषा राय, गौरव सांगळे, राकेश सपके, किरण माळी, प्रतीक्षा आयरे, विशाल तिवारी, अथर्व सासवडे आदी एजे फिटनेसचे अभ्यासू कर्तृत्ववान प्रशिक्षक फिटनेस क्षेत्रातील नवनवे यशस्वी खेळाडू घडविण्याचे कार्य करीत आहेत. NCN न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.